आणि थेट जाऊयात विधिमंडळाच्या परिसरात, सुधीर मुनगंटीवार माध्यमांशी बोलतात.
शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, कोरोनाच्या कालावधीत झालेला भ्रष्टाचार आहे, आरोग्य सेवेच्या संदर्भामध्ये अपग्रेडेशन झालेलं नाही, मंत्रालय भ्रष्टाचाराचा अड्डा झाला आहे, मंत्रालयात दारूच्या बॉटल्स सापडत आहे. इतके विषय शेतकरी, सर्वसामान्य कामगार, कष्टकरी, विद्यार्थी, बेरोजगार, पेपर फुटीसारखं घाणेरडं कृत्य, पाप या राज्यामध्ये होत आहे, ज्यामध्ये तरुण तरुणींच्या मनामध्ये राज्याच्या एकूण व्यवस्थेबद्दल आक्रोश आहे, रोष आहे. या सर्वांचं शंका निरसन हे लोकशाहीच्या मार्गाने करण्यासाठी फक्त आणि फक्त एकच जागा आहे आणि ते म्हणजे विधानभवन. या विधानभवनामध्ये योग्य कायदे करायचे असतात, जनतेच्या समस्या विधानसभा सदस्य घेऊन त्या प्रश्नावरची उत्तरं शोधायची असतात आणि राज्यकर्ते मायबाप सरकारनी शेतकरी, कामगार, दीन, दुर्बल, शोषित, पीडित, वंचित, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, ओबीसी, आदिवासी बांधवांना न्याय देण्याच्या दृष्टीने चिंतन मंथन करून त्यावर योग्य निर्णय करायचा असतो. आमची मागणी आहे, हे लोकशाहीचे खरे रक्षक असतील तर अधिवेशन वाढवतील आणि लोकशाहीचे भक्षक असतील तर अधिवेशन घेणार नाही.
भाऊ, त्याचबरोबर असं दिसत आहे की आजपासून काल कोरोनाच्या विषयावर पुन्हा एकदा बैठक झाली आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतः बैठक घेतली टास्क फोर्सची आणि त्यामुळे कदाचित आज रात्रीपासून किंवा उद्यापासून नवीन निर्बंध महाराष्ट्रात सुद्धा लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण काल मुंबईमध्ये 650 कोरोनाचे नवीन रुग्ण आढळून आलेले आहेत. असं झालं तर आपली प्रतिक्रिया काय असेल?
नाही, नवीन निर्बंध लावण्याच्या अगोदर या कोरोनाच्या संदर्भातल्या युद्धात हाफकिन इन्स्टिट्यूटचं काय काम आहे? हाफकिन इन्स्टिट्यूशन व्हॅक्सिन करणार होते, आरोग्य विभाग पदभरती करणार होतं. 20 मे 2020चा GR होता. महाराष्ट्रामध्ये 2,00,193 पदं रिक्त आहे. आरोग्याच्या संदर्भात अजूनपर्यंत जिल्हा स्तरावर खरेदीचा आपण अजूनपर्यंत त्यांना मंजुरी दिली नाही, ऑक्सिजन प्लांट उभे नाही. मी माझ्या मतदारसंघात नवीन दवाखान्यांची उद्घाटन केली टाटा ट्रस्टसोबत, पण सरकार हे कुंभकर्णाच्या झोपेत असेल तर नुसतं याच्या संदर्भातले निर्बंध टाकायचे ही नवीन पद्धत विकसित करता कामा नये. निर्बंध टाकलेच पाहिजे, पण निर्बंधासोबत उपाययोजना करण्याची जर दृष्टी नसेल हा मग राज्यासाठी घातक विषय आहे.
पण समजा जर अधिवेशन गुंडाळलंच गेलं, म्हणजे समजा विधानसभा अध्यक्षांची निवडणूक घ्यायची नसेल आणि आजच त्याचं सूप वाजलं तर?
आता कोणाला दुर्बुद्धी सुचत असेल तर त्याला उपाय नाही. या दुर्बुद्धीचं वॅक्सिन हे तर मग जेव्हा केव्हा निवडणूक होईल तेव्हा जनता बरोबर बटन दाबून वॅक्सिन देत असते.
आता बीएसीच्या बैठकीमध्ये आता तुमची मागणी असेल की कालावधी वाढवावा
कमीत कमी एक आठवडा कालावधी वाढवला पाहिजे, कारण आता आमच्याकडे भरपूर कामकाज आहे आणि या कामकाजाला योग्य समर्पक न्याय द्यायचा असेल तर एक आठवडा हे अधिवेशन वाढवलंच पाहिजे.
विधानसभा अध्यक्ष.
निवडणुकीच्या संदर्भात काय भूमिका आहे भाजप निवडणूक?
नाही, आज आता त्यांनी कार्यक्रम जाहीर केला आहे. आम्ही आता एकत्र बसून एक 10 मिनिटानंतर किंवा अर्ध्या तासानंतर याच्यावरचा पुढील आमचा काय दृष्टिकोन असेल यावर चर्चा करू.
भाऊ, एसटी कर्मचारी अजूनही आपल्या.
सुधीर मुनगंटीवार, अधिवेशनाचा तिसरा दिवस आपण बघतो आणि या निमित्ताने काही वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन माध्यमांशी ते संवाद साधताना दिसतात. राज्यात अनेक महत्त्वाचे विषय आहेत आणि त्या विषयाला घेऊन खरं तर राज्य सरकार गंभीर नसल्याचा आरोप सुधीर मुनगंटीवार यांनी केलेला आहे. आरोग्याच्या संदर्भात देखील अनेक समस्या आहेत, वारंवार वेगवेगळ्या घटना घडताना दिसत आहेत, तरीही या घटनांकडे राज्य सरकार गांभीर्यानं बघायला तयार नाही असं देखील त्यांनी म्हटलंय. भाजपच्या विधिमंडळ कामकाज समितीची बैठक जी आहे ती पार पडलेली आहे आणि विधानसभा अध्यक्ष उमेदवारीवरती चर्चा होणार असल्याचं कळतंय. या अधिवेशनाचा कालावधी देखील ठरवण्याच्या संदर्भात चर्चा होऊ शकते, कारण 5च दिवस अधिवेशन असणार आहे. ते अधिवेशन आणखीन काही दिवस असावं अशी मागणी विरोधी पक्षाच्या वतीने करण्यात आली आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी याबद्दलची माहिती देऊ केली आहे. भाजपच्या वतीने देखील विधानसभा अध्यक्ष निवडीच्या संदर्भात उमेदवार जो आहे तो दिला जाऊ शकतो, या संदर्भात चर्चा करण्यासाठी म्हणून एक विशेष बैठक घेण्यात आली. भाजपच्या विधिमंडळ कामकाज समितीची बैठक होती.
सल्लागार समितीची बैठक 10 वाजता आहे. त्या बैठकीत आम्ही हा आग्रह धरणार आहोत की अधिवेशन अजून काही दिवस चाललं पाहिजे. याचं कारण कुठल्याही प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही. STच्या कर्मचाऱ्यांच्या संपाचं काय करणार आहेत, पेपर फुटीच्या विषयामध्ये काय चौकशी करणार आहेत, शेतकऱ्यांच्या विम्याच्या विषयामध्ये काय करणार आहेत, शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईचं काय करणार आहेत, विजेची बिलं न भरल्यामुळे किंवा खोटी विजेची बिलं आल्यामुळे, चुकीची विजेची बिलं आल्यामुळे कनेक्शन कट होत आहेत, त्याचं कनेक्शन कटिंग थांबवणार आहेत का, कशाचंच काही उत्तर आलेलं नाही.
याचबद्दल बोलण्याकरता आपण जाणार आहोत आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर आपल्या बरोबर आहे. तुषार, आता चंद्रकांत पाटील यांची प्रतिक्रिया आपण बघितली. एक विशेष बैठक जी आहे भाजपच्या कामकाज समितीची ती पार पडते. काय महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत चर्चेसाठी?
विशाल, आपण जर पाहिलं असेल तर दोन्ही सभागृहाच्या कामकाजाला 11 वाजता सुरुवात होणार आहे. मात्र आता विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीला सुरुवात झालेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्याने विरोधी पक्ष आपल्याला अजून एक आठवडा हे अधिवेशन वाढवावं अशी मागणी करताना पाहायला मिळणार आहे. मात्र नेमकं सरकार त्याला कशा प्रकारे प्रतिसाद देत आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे दोन्ही सभागृहामध्ये आज आपल्याला पेपर फुटीचा मुद्दा आपल्याला विरोधक आक्रमकपणे मांडताना पाहायला मिळतील. पेपर फुटीच्या मुद्द्यावरती दोन्ही सभागृहामध्ये आपल्याला विरोधक आक्रमक राहतील आणि विरोधकांची जी मूळ मागणी आहे की या सर्व प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्यात यावी, कारण की पेपरफुटी प्रकरणाचे धागेदोरे मंत्रालयापर्यंत पोहोचले आहेत. त्यामुळे पोलीस प्रशासन या संदर्भात कारवाई करत असताना त्यांच्यावरती मंत्र्यांचा दबाव येऊ शकतो. यामध्ये ज्या प्रकारे भाजपच्या अनेक आमदारांनी धक्कादायक आरोप देखील केलेला आहे की यामध्ये मंत्री वर्षा गायकवाड असतील किंवा गृहनिर्माण मंत्री असतील यांची चौकशी करण्यात यावी, कारण की पोलीस प्रशासन यांची चौकशी करू शकत नाही. त्यामुळे त्रयस्थ यंत्रणा आहे, केंद्रीय यंत्रणा आहे, सीबीआय चौकशी या संदर्भात करण्यात यावी. तर आताची जी कामकाज सल्लागार समितीची बैठक होईल, या कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये जर अधिवेशन वाढवण्यासंदर्भात जर सकारात्मक चर्चा होऊ शकली तर आपल्याला कामकाजामध्ये आणखी बदल घडताना पाहायला मिळू शकतो. कारण की आता विधिमंडळाचं फक्त 3 दिवसाचं कामकाज झालेलं आहे. 3 दिवसाच्या कामकाजामध्ये महत्त्वपूर्ण शक्ती विधेयक आपल्याला पास होताना पाहायला मिळतं. विधानसभेत मात्र विधान परिषदेची पण त्याला मंजुरी बाकी आहे. त्यामुळे आता कामकाजाला फक्त 2च दिवस बाकी राहिलेले. त्यामुळे विरोधकांची मागणी आहे की कामकाज खूप मोठ्या प्रमाणात आहेत, राज्याच्या जनतेच्या अपेक्षा खूप आहेत, अनेक महत्त्वपूर्ण बिलही पास झाले पाहिजे, त्यासाठी तुम्ही एक दिवस एक आठवडा पूर्ण विधिमंडळाचं कामकाज वाढवावं. मात्र आता त्याला कामकाज सल्लागारच्या बैठकीमध्ये आता अजित पवार पोहोचले आहेत, सर्व महत्त्वाचे नेते पोहोचले आहेत, स्वतः आता देवेंद्र फडणवीस सुद्धा पोहोचले आहेत. नेमकं आजच्या बैठकीमध्ये काय होतंय, एक आठवड्याचं कामकाज वाढवतात का ते आपल्याला पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता जे 11 वाजता विधान परिषद आणि विधानसभा हे दोन्ही सभागृहाच्या कामकाजाला सुरुवात होईल तेव्हा विरोधक आक्रमकपणे पेपरफुटीचा मुद्दा मांडतील, कारण की काही वेळापूर्वी चंद्रकांत पाटलांनी न्यूज 18 लोकमतशी जी बातचीत केली त्यामध्ये स्पष्ट सांगितलं की पेपरफुटीच्या मुद्द्यावरती आम्ही आक्रमक राहणार आहोत, कारण की ग्रामीण भागातले विद्यार्थी आपल्याला अधिकारी होण्याचं स्वप्न पाहत असतात स्पर्धा परीक्षांच्या जोरावरती. मात्र त्या स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटत असतील तर ह्या विद्यार्थ्यांनी नेमकी स्वप्न पाहायची तरी कसे? आणि आतापर्यंत आपण जर पाहिलं असेल तर आरोग्य विभागाचा क विभागाचा असेल, ड विभागाचा असेल, पेपर फुटताना पाहायला मिळाला. म्हाडाचा पेपर फुटला, गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाडांना रात्री 2 वाजता ट्विट करावं लागलं. त्यामुळे हा सगळा जो अंधार पसरलेला आहे, कोणताही समन्वय नाहीये, त्यासाठी या प्रकरणाची सीबीआय चौकशी केली तर यामध्ये दूध का दूध पाणी का पाणी होऊ शकतं आणि यामधले जे काही मोठे मासे आहेत ते गळाला लागू शकतात. मात्र आता तरी राज्य सरकार त्या चौकशीस तयार नाहीये. त्यामुळे नेमकं सभागृहामध्ये गृहमंत्री दिलीप वळसे पाटील या संदर्भातलं काय निवेदन करतील पेपर फुटीवर ते पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. विशाल.
धन्यवाद तुषार या सगळ्या तपशिलाबद्दल. तर वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन आजचाही दिवस जो आहे अधिवेशनाचा तिसरा दिवस तो जोरदार गाजणार आहे. पण तत्पूर्वी भाजपच्या कामकाज सल्लागार समितीची बैठक जी ती पार पडते, ज्या बैठकीत वेगवेगळ्या मुद्द्यांना घेऊन चर्चा केली जाईल. अधिवेशनाचा कालावधी वाढवून मिळावा या संदर्भातली मागणी जी आहे ती भाजपच्या नेत्यांच्या वतीने केली जाईल. आपण पाहतोय की पेपर फुटी प्रकरणी ठाकरे सरकार आता काय नेमकी भूमिका घेत आहे याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. या विरोधात आता आक्रमक भूमिका घेणार असल्याचं कळतंय असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. पेपर फुटीवर आम्ही प्रचंड आक्रमक होणार आहोत. सगळी क्रोनॉलॉजी, घटनाक्रम देवेंद्र फडणवीस यांनी मांडली असल्याचं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय. तर महाविकास आघाडी सरकार गेंड्याच्या कातडीचं सरकार असल्याची घणाघाती टीका देखील त्यांनी केली आहे. पेपर फुटी प्रकरणात सीबीआय चौकशी नको म्हणताय तर कुठली तरी चौकशी लावा असं देखील चंद्रकांत पाटील यांनी वक्तव्य केलं.
गेंड्याच्या कातडीचं गेंड्यालाही लाज वाटावी असं सरकार झालं आहे की त्यावरही ते काही बोलत नाही आहेत. तुम्हाला सीबीआय इन्क्वायरी नको आहे ना, आमची सीबीआय इन्क्वायरीची मागणी आहे. कुठली तरी इन्क्वायरी लावा ना बाबा. आणि जर पेपर फुटला आहे, पेपर विकला गेला आहे, हे क्लिअर असेल तर परीक्षा कॅन्सल करा. कारण ज्या पोलीस भरती झाल्या तिथेसुद्धा याचे धागेदोरे सापडत असतील तर त्याही रद्द करायचे काही विचार करायला लागेल. पण हा विद्यार्थ्यांच्या भवितव्याचा विषय असल्यामुळे पण ज्याचे निकालच लागायचे त्याचे थांबवावेच लागतील. काल देवेंद्रजींनी सभागृहात मांडलं आणि अनेक वेळेला मांडलं, या विषयामध्ये अभ्यास असणाऱ्या सगळ्यांनी बसून आता कुठलीही चूक होणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. ज्यात विरोधी पक्ष म्हणून अभ्यास पूर्ण असणारे आमचे देवेंद्रजी आणि सुधीर भाऊ खूप आणि आशिष खूप इनपुट द्यायला तयार आहेत. सरकारची त्याला तयारी पाहिजे. काल वारंवार सभागृहामध्ये हात वर करूनही मला अध्यक्षांनी बोलू दिलं नाही. तो मुद्दा असा आहे की वारंवार हे जे केंद्राकडे बोट दाखवून 2011 म्हणतायत तो केवळ आणि केवळ आर्थिक सामाजिक सर्वे होता. आर्थिक सामाजिक सर्वे हा प्रामुख्याने नोकऱ्या आणि शिक्षणासाठी असतो. नोकऱ्या आणि शिक्षणाच्या आरक्षणाला ओबीसीच्या न्यायालयाने हात लावलेला नाही. एकमेकावर ढकलण्याच्या नादामध्ये पूर्ण ओबीसीच्या पॉलिटिकल आरक्षणाच्या वाटोळं करायला निघालेलं आहे. म्हणून मी सारखा हात वर करत होतो, पण भास्करराव जाधवांनी मला बोलू दिलं नाही. आणि म्हणून मी या निमित्ताने मांडतो की 11चा डाटा जरी केंद्र सरकारने दिला त्याचा काही उपयोग नाही, तो आर्थिक सामाजिक रेटा आहे.
राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी विधानसभेत पुरवणी मागण्यांविषयी चर्चा केली जाणार आहे आणि त्यानंतर ते मतदानास टाकलं जाईल. त्याचप्रमाणे विदर्भ मराठवाड्याचा अनुशेष भरून काढण्यासाठी वैज्ञानिक विकास महामंडळाची स्थापना करण्यात आली आहे, मात्र त्याला निधी दिला जात नाही. त्याचप्रमाणे विधान परिषदेमध्ये आज शक्ती विधेयक मांडलं जाईल. विरोधक सरकारला विविध मागण्यांवरती आज धारेवरती धरतील असं एकूण दिसून येत आहे. त्यामुळे आज अधिवेशनाचा तिसरा दिवसही जोरदार गाजेल.
तसंच एकूण म्हणावं लागेल, पेपरफुटी प्रकरण असेल, शेतकऱ्यांच्या पीक विम्याचा मुद्दा असेल आणि आजच्या पुरवणी मागण्या असतील याला घेऊन, आणि शिवाय अधिवेशनाचा कालावधी हा 5 दिवसांचा नसावा, त्यापेक्षा अधिक असावा अशी देखील मागणी जी आहे ती आज भाजपच्या नेत्यांच्या वतीने केली जाऊ शकते. पुढे पाहूयात, महाराष्ट्रात ओमायक्रॉनचा फैलाव जो आहे तो वाढत असल्यानं राज्य सरकारची डोकेदुखी आणि नागरिकांसाठी चिंता वाढली आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि या टास्क फोर्सची बैठक झाली. या बैठकीत नव्या निर्बंधांवर चर्चा झाली असल्याची माहिती समोर आली आहे. आगामी नाताळ, नववर्ष स्वागत असे सण उत्सव लक्षात घेऊन कमीत कमी गर्दी कशी होईल, तसंच विवाह समारंभ किंवा जे कार्यक्रम, पार्ट्या या अनुषंगाने हॉटेल्स आणि उपहारगृहात होणाऱ्या गर्दीवर कसे निर्बंध लावता येतील त्या दृष्टीने विस्तृत चर्चा करण्यात आली. राज्यात पुन्हा निर्बंध लागू करण्यात येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आणि त्यानुसार रात्रीची जमावबंदी किंवा कलम 144 लागू करण्यात येण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्याबाबत आज नवी नियमावली जाहीर करण्यात येईल.
ओमायक्रॉनच्या संदर्भामध्ये आपल्याला सगळ्यांनीच काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि हे ओमायक्रॉन जो आहे तो वाढतोय, ही देखील चिंतेची बाब आहे. त्यामुळे काळजी घेऊन अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. थोडंसं आपल्याला आता जे काही वाढ होते आहे ते लक्षात घेता थोडं आपल्याला नियमांचं कठोरपणे पालन करण्याची आवश्यकता नक्की आहे.
राज्यात गेल्या 24 तासात ओमायक्रॉनच्या रुग्णांची उच्चांकी नोंद झालेली आहे. 24 तासामध्ये ओमायक्रॉनची लागण झालेले 23 नवे रुग्ण आढळून आले, तशी माहिती आरोग्य विभागाने देऊ केली. या 23 रुग्णांपैकी 13 रुग्ण एकट्या पुण्यातले, मुंबईत 5, उस्मानाबादमध्ये 2 आणि ठाणे, मीरा भाईंदर त्याचबरोबर नागपुरात प्रत्येकी 1 रुग्ण आढळून आलाय. 24 तासात आढळून आलेल्या 23 नव्या रुग्णांमुळे राज्यातील ओमायक्रॉनची एकूण रुग्णसंख्या 88 वरती जाऊन पोहोचली. त्यामुळे राज्यात ओमायक्रॉनचा फैलाव आता वेगानं होत असल्याचं पाहायला मिळतंय. बोलणार आहोत आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे डोके आपल्या बरोबर. स्वाती, राज्यात जर आपण पाहिलं तर 23 ओमायक्रॉनचे रुग्ण हे गेल्या 24 तासात आढळून आल्याचं समोर येत आहे. या अनुषंगाने मुंबई नगराबद्दल जर बोलायचं झालं तर काय काळजी घेतली जाते?
खरं तर पंतप्रधानांनी सतर्क आणि सावधान म्हटल्यानंतर काल रात्री मुख्यमंत्र्यांनी उशिरा कोविड टास्क फोर्स सोबत बैठक घेतली आणि या बैठकीत जो काही आढावा होता राज्याचा तो समोर ठेवण्यात आला. ओमायक्रॉन बाबत जरी फॅटॅलिटी म्हणजे मृत्यूदर हा कमी असला तरी त्याची लागण खूप झपाट्यानं होते हे राज्यभरातल्या 90 जगभरातल्या 90 देशांमध्ये बघायला आलंय आणि त्याच पार्श्वभूमीवर कालच्या बैठकीनंतर आज नवे निर्बंध लागू शकतायत. विशेषतः रात्रीचा कर्फ्यू जो आहे तो अधिक स्ट्रिक्ट करण्यात येईल, कारण आपण बघतोय की 25 ते 31 हा फेस्टिव्ह म्हणजे सणासुदीचा काळ आहे, ज्याच्यामध्ये लोक मोठ्या प्रमाणावर बाहेर पडतात किंवा पार्ट्या आयोजित करतात आणि अशा परिस्थितीमध्ये खूप मोठा समुदाय एकत्र आला तर मोठी लागण होऊ शकते. विशेष म्हणजे जर आपण बघितलं की जे चर्चमध्ये होणारे मास आहेत, म्हणजे जी प्रार्थना आहे ख्रिसमसच्या पार्श्वभूमीवर, तिथे पण साधारणतः 50% लोकांची उपस्थिती, म्हणजे चर्चची जी कपॅसिटी असेल तर त्याच्या 50% उपस्थिती लोकांना लावता येणार आहे. मुख्य जे ग्राउंड आहेत मोठाले, तर त्या ग्राउंडच्या 25% कपॅसिटीनेच लोकांना उभे राहता तिथे एकत्र जमता येणार आहे. आणि विशेष म्हणजे विशाल की 25% आपण जिथे म्हणतो म्हणजे 2-3 हजार जर 25% झाले तर त्याआधी त्यांना आपत्ती व्यवस्थापनाची परवानगी घ्यावी लागेल जर हजारांपेक्षा अधिक गर्दी होणार असेल तर. मुख्यमंत्री किती सतर्क आणि सावधान आहेत हे आपण पहिल्या दिवसापासून म्हणजे कोविडच्या लागण्याच्या पहिल्या दिवसापासून बघतोय. त्यामुळे आज नवे निर्बंध लागू होतील, या नव्या निर्बंधामध्ये आणखी काय ऍड होते हे आज बघू आपण.
धन्यवाद स्वाती या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे आपण सतर्क राहणं फार आवश्यक आहे. थेट जाऊयात, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री नेते नवाब मलिक बोलतात तिथे.
18% दररोज वाढ होते, म्हणजे तिसरी लाट येऊ शकते असा धोका निर्माण झालेला आहे. ओमायक्रॉनचे पेशंट वाढत आहे. जगात एक नवीन स्ट्रेन आलेला आहे डेल मायक्रॉनचा, आणि ही पार्श्वभूमी बघता मुख्यमंत्री महोदयांनी कालच कॅबिनेटमध्ये सांगितलं होतं की रात्री मी टास्क फोर्सची बैठक घेतो, काही निर्बंध लावायची गरज असेल तर निश्चित रूपाने आज ते निर्बंध लावण्याचं काम होईल. तिसरी लाट हे जानेवारी महिन्यामध्ये येऊ शकतं आहे. त्याचबरोबर इलाहाबाद हायकोर्टाने ज्या पद्धतीने काल सांगितलेलं आहे, कारण मागच्या बंगालची निवडणुका असतील, तामिळनाडूची असतील, त्यानंतर दुसरी लाट या देशामध्ये आली होती, त्यासाठी हायकोर्टाने सल्ला दिलेला आहे की 2-3 महिने निवडणुका पुढे ढकललं पाहिजे. निश्चित रूपाने तिसरी लाट येऊ शकते, पण निवडणुका पुढे ढकलण्यासाठी जे 5 राज्य आहे तिकडे राष्ट्रपती राजवट लावण्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आम्हाला वाटते की पंजाबमध्ये त्यांना राष्ट्रपती राजवट लावून सत्ता हातात घेणं हे शक्य होऊ शकतं आहे. आमचं एकच म्हणणं आहे की निवडणुका पुढे ढकलणं हे एक वेगळा संकट देशामध्ये निर्माण होते. काही निर्बंध हे घालू शकताय. निश्चित रूपाने मर्यादित प्रचार, डोर टू डोर प्रचार, कोविड नॉर्म्स पालन करून प्रचार होऊ शकत आहे. मोठ्या रॅल्यांवर प्रतिबंध घालण्याबाबत कुठेतरी सरकारने विचार केला पाहिजे.
भाई, हिंदी में जानना चाहेंगे कि एमआईएम का जो बयान है उसको किस तरह देखते हैं, जिस तरह शब्दों का इस्तेमाल?
जिस तरह से MIM के MP साहब इम्तियाज़ जलील जो पत्रकार रहे हैं, शायद वो चीज़ों को अच्छी तरह समझते हों. MIM के जो मुखिया हैं असदुद्दीन ओवैसी साहब, वो बैरिस्टर हैं, लंदन से उन्होंने कानून की डिग्री हासिल की है. हमने स्पष्ट कहा है कि इंदिरा जयसिंह के केस में जो सुप्रीम कोर्ट का आदेश है कि कोई भी आरक्षण 50% की मर्यादा से आगे लेकर नहीं जा सकता, उस निर्णय से पहले जो लागू है वो कई राज्यों में लागू है. जब तक संविधान में संशोधन नहीं किया जाता तब तक कोई भी आरक्षण, चाहे वो मराठा आरक्षण हो चाहे मुस्लिम आरक्षण हो, उस पर निर्णय करके आगे बढ़ा नहीं जा सकता. अगर बैरिस्टर साहब कानून के जानकार हैं, वो बताएं कि ये सारा मामला हमने जो कानूनी बताया है वो गलत है, कौन से कानून में हो सकता है, तो उनका मशवरा लेके हम आगे जाएंगे. लेकिन ये कहना कि हम उल्लू बना रहे हैं, हमने कभी उल्लू बनाने का कोई कारोबार नहीं किया. जो लोग उल्लू बना।
तर बुलढाण्यातील मलकापूरमध्ये बोगस बायोडिझेल तयार करणाऱ्या प्लांटवर पोलिसांनी छापा मारला. या छाप्यात पोलिसांनी चक्क 60,000 लिटर बायोडिझेल जप्त केलंय. पोलिसांनी याची माहिती मिळाल्यानंतर ही कारवाई केली आहे. कारवाईत मलकापूर MIDC परिसरात एका प्लांटवर उपविभागीय पोलीस अधिकारी अभिनव त्यागी यांच्या पथकाने मध्यरात्री छापा मारून या प्लांटमधून 60,000 लिटर बोगस बायोडिझेल जप्त केलंय. दरम्यान पोलिसांच्या कारवाईनंतर हा प्लांट सील करण्यात आला. न्यूज 18 लोकमतने सर्वप्रथम ऑपरेशन लुटारू या माध्यमातून बोगस बायोडिझेलच्या माध्यमातून लोकांना कसं लुटलं जातंय किंवा कशी अर्थव्यवस्था यामुळे कोलमडते हे आम्ही दाखवलं होतं. आम्ही स्टिंग ऑपरेशन केलं होतं. या पाठीमागचं रॅकेट आम्ही उघड केलं आणि अखेर राज्य सरकारला ठिकठिकाणी जे बोगस बायोडिझेलचे प्लांट आहेत किंवा अड्डे आहेत ते त्यांच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भात आम्ही प्रवृत्त केलं आणि बुलढाण्यातली कारवाई झाल्याचं आपण बघतोय. बुलढाण्यामध्ये MIDCत बोगस बायोडिझेल तयार करणाऱ्या एका प्लांटवरती पोलिसांच्या पथकाने छापा मारला आणि यावेळी इथून थोडं तिडकं नव्हे तर 60,000 लिटर बोगस बायोडिझेल जे ते जप्त करण्यात आलंय. बोलूयात आमचे प्रतिनिधी राहुल खंदारे आपल्या बरोबर आहेत. राहुल, काय माहिती याबद्दल?
विशाल, जर का आपण बघितलं तर मलकापूर पोलिसांनी या ठिकाणी बोगस बायोडिझेल ज्या ठिकाणी करण्याचं काम सुरू होतं त्यावर छापा टाकलेला आहे. मलकापूर जवळ MIDC परिसरात दसरखेड या गावाजवळ हा बायोडिझेलचा बोगस या ठिकाणी कारखाना सुरू होता आणि हे कारखाना सुरू असल्याची माहिती या ठिकाणी पोलिसांना मिळालेली होती आणि त्या माहितीनुसारच पोलिसांनी जो आहे तो त्या ठिकाणी छापा मारून तब्बल 60,000 लिटर या ठिकाणी बायोडिझेल त्यांनी जप्त केलेला आहे. काही संशयित आरोपींना देखील ताब्यात घेतले असल्याची माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. विशेष जर का आपण बघितलं, न्यूज 18 लोकमतने हा संपूर्ण जो भांडाफोड आहे बायोडिझेल संदर्भात जो हा गोरखधंदा जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू असल्याचं दाखवलं होतं. त्यामध्ये बुलढाणा जिल्ह्याचाही आपण उल्लेख केला होता आणि काही दिवसा अगोदर बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्रासपणे बोगस बायोडिझेलचा विक्री सुरू असल्याचं या ठिकाणी स्टिंग ऑपरेशन देखील या ठिकाणी करण्यात आलं होतं. त्या माध्यमातूनच आता न्यूज 18 लोकमतचा इम्पॅक्ट म्हणून या ठिकाणी म्हणावं लागेल आणि पोलिसांनी केलेली कारवाई आणि 60,000 लिटर बायोडिझेल बोगस बायोडिझेल जे आहे ते त्या ठिकाणी पकडून त्यावर छापा या ठिकाणी मारलेला आहे आणि पोलिसांची कारवाई अजूनही सुरू आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी अजूनही सर्रासपणे बोगस बायोडिझेलचे पंप जे आहेत ते या ठिकाणी सुरू आहेत, त्यांच्यावरही लवकरच कारवाई होईल अशा प्रकारची माहिती देखील उपविभागीय अधिकारी यांच्याकडून देण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी पथकं देखील या ठिकाणी नेमण्यात आलेले आहेत. त्या पथकाच्या माध्यमातून ज्या ठिकाणी बोगस बायोडिझेलचा जो गोरखधंदा सुरू आहे त्यावर छापेमारीचं सत्र जे आहे ते बुलढाण्यामध्ये सुरू असल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. विशाल.
धन्यवाद राहुल या सगळ्या माहितीबद्दल. न्यूज 18 लोकमतने सर्वप्रथम हा बोगस बायोडिझेलचा जो सगळा प्रकार आहे हा गोरखधंदा समोर आणला होता आणि जोपर्यंत हे सगळं रॅकेट उद्ध्वस्त होत नाही, हे प्रकार थांबत नाही, तोपर्यंत आम्ही या घडामोडींचा पाठपुरावा.
तर शिवसेना भारतीय जनता पार्टीचं सरकार असताना हिवाळी अधिवेशन नागपूरला व्हायचं, अनेक प्रश्नाच्या संदर्भामध्ये चिंतन व्हायचं, मंथन व्हायचं आणि याही अधिवेशनाचा कालावधी वाढवत मग कोरोनाच्या संदर्भातली संभाव्य धोक्याची परिस्थिती असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, उद्योजकांचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न आहेत ज्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, अनेक विधेयकं मंजूर करायची आहे. पण BAC मध्ये त्यांनी हट्ट धरला की आम्ही कोणत्याही परिस्थितीत अधिवेशन वाढवणार नाही असा त्यांचा हट्ट होता. आणि यासोबत आमची अपेक्षा होती की साधारणतः अध्यक्षाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये वर्तमानपत्रातली घोषणा आम्ही ऐकली. खरं तर हा हक्कभंगाचा विषय आहे. विधानसभेचं कामकाज सुरू असताना अशा पद्धतीने संसदीय कामकाज मंत्र्याच्या माध्यमातून बाहेर अध्यक्षाच्या निवडणुकीच्या प्रक्रियेबद्दल चर्चा होणे आणि BAC मध्ये मात्र कोणतीही चर्चा न होणे हा हक्कभंगाचा विषय आहे. आज 12 आमदार निलंबित आहे. 12 आमदारांच्या मतदानाचा अधिकार त्यांना निलंबित केल्याच्या कारणाने वंचित आहे. अशा वातावरणामध्ये अध्यक्षाची निवडणूक घेणं या संदर्भात सुद्धा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन आहे की मतदारांना वंचित ठेवून तुम्ही कोणतीही निवडणूक घेऊ शकत नाही. अध्यक्षाची निवडणूक जर घ्यायची असेल तर सर्वप्रथम 12 आमदारांना जे तुम्ही निलंबन केलं चुकीच्या पद्धतीने, सुप्रीम कोर्टाने तुम्हाला संधी दिली आहे की तुम्ही ताबडतोब या निलंबनाच्या संदर्भामधला ऑन मेरिट गुणवत्तेवर फेरविचार करावा. त्या संदर्भात जर सरकार सुडाचं राजकारण करत असेल, लोकशाहीची हत्या करत असेल, लोकशाहीच्या प्रथा परंपरेची पायमल्ली करत असेल तर मग या संदर्भातही आम्हाला योग्य पाऊल उचलावं लागेल.
भाजप उमेदवार का याचा अर्थ असा धरायचा का?
ते आत्ता तर आमचा आक्षेपच अध्यक्षांच्या निवडणुकीबद्दल आहे की तुम्ही 12 आमदारांना त्यांच्या मताचा अधिकार न देता, अधिवेशन सुरू असताना अधिवेशनात घोषणा न करता, BAC मध्ये कोणतीही चर्चा न करता तुम्ही अध्यक्षाच्या निवडीसाठी नियम समितीचे कायदे बदलवून सद्विवेक बुद्धीने मतदान करण्याचा अधिकार हा काढून घेतला आणि आवाजी मतदानाने करून जर तुम्ही अध्यक्षाची निवडणूक अशा पद्धतीने लोकशाहीच्या मूल्याची नैतिक पायमल्ली करणार असाल तर निश्चितपणे ही गंभीर बाब आहे आणि या संदर्भात आम्ही अधिवेशनामध्ये प्रश्न उपस्थित करणार आहोत.
आजच्या बैठकीमध्ये विधानसभा अध्यक्ष निवडणुकीच्या संदर्भात चर्चा झाली का नाही?
नाही झाली. अध्यक्षाच्या निवडीच्या संदर्भात कोणतीही चर्चा नाही. BAC मध्ये त्या संदर्भामध्ये कोणत्या तारखेला निवडणूक घ्यावी याबद्दल साधा संवाद नाही.
बिनविरोध व्हावी म्हणून प्रयत्न केला जातोय.
भाऊ, हिंदी में भी जानना चाहेंगे कि विधानसभा अध्यक्ष के चुनाव को लेकर के जो तैयारियां हैं, कैसे देखती है भाजपा उसको?
विरोधकांशी काही संवाद साधण्यात आलाय का की ही निवडणूक बिनविरोध व्हावी?
नाही, अजून तर काहीही त्यांनी संवाद केला नाही. हे खरं आहे. आपण जो प्रश्न विचारला हा प्रथा परंपरेचा आहे. या अगोदर अध्यक्षाची व उपाध्यक्षाची निवड बिनविरोध व्हायची. अध्यक्ष सत्तारूढ पक्षाचा असायचा आणि उपाध्यक्ष विरोधी पक्षाचा असायचा. सरकारने असा काही प्रस्ताव दिला लोकशाहीच्या नीती परंपरेला साजेसा तर मग निश्चितपणे आहे. मग लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या ज्या काही प्रथा परंपरा आमच्या आहेत त्या दृष्टीने विचारू.
सुधीर भाऊ, हिंदी में भी जानना चाहेंगे कि जिस तरीके से विधानसभा अध्यक्ष के चुनाव की बात आ रही है, भाजपा का फिलहाल इस पे क्या मत है, चुनाव होने चाहिए या चुनाव नहीं होने चाहिए?
नहीं, हमारी भूमिका स्पष्ट है. हम तो बार बार पहले दिन से ये कहते आए हैं कि अध्यक्ष पद रिक्त नहीं होना चाहिए, मगर सरकार की जो अवस्था थी उन्हें राजनीति करना, अध्यक्ष पद के बारे में भी उन्होंने राजनीति की. सहजता से जो चुनाव हो सकता था, आपस में संवाद करके बात करके जो चुनाव हो सकता था, ये बेईमानी करके चुनाव लेना चाहते हैं. ना BAC में चर्चा हुई, जो हमारा नियम समिति का इस बारे में प्रावधान था वो बदल दिया गया और अध्यक्ष के चुनाव के लिए डर के मारे अपने सदस्यों पे विश्वास नहीं है, इसलिए 12 विधानसभा सदस्यों को अवैध तरीके से निलंबित किया. सुप्रीम कोर्ट ने अपने आदेश में फिर से सरकार को और विशेष रूप से माननीय अध्यक्ष जी को इस बारे में ऑन मेरिट विचार करने के लिए कहा है. 11 तारीख को इसकी तारीख है, तिथि है. अब 12 विधानसभा सदस्य जो मतदाता है उनको रोककर आप अध्यक्ष का चुनाव लेना चाहते हो, ये तो बड़ी बड़ी गड़बड़ है, कुछ तो भी डर है. और इसलिए हम विधानसभा में इस बातों का खुलासा उनसे मांगेंगे कि सरकार जनतंत्र के साथ क्यों बेईमानी करना चाहती है? अध्यक्ष के बारे में ये बात सही है कि संवाद हो सकता है, चर्चाएं हो सकती है, आपस में अध्यक्ष के बारे में बात हो सकती है. अच्छे से अच्छा व्यक्ति, गुणवान व्यक्ति अध्यक्ष बने. राजनीति के परिप्रेक्ष्य में इस चुनाव को नहीं देखना चाहिए. न्याय की प्रथा और परंपरा को कायम रखने वाला अध्यक्ष बनना चाहिए. ये हमारी भूमिका रहेगी.
सर, बीएससी में बिजनेस एडवाइजरी कमेटी की बैठक में कोई चर्चा नहीं हुई.
बीएससी में कोई अध्यक्ष के बारे में बात नहीं, कोई नहीं. सरकार तो विक्रमादित्य और वेताल जैसी वो हट पकड़ के रहती है. मुझे लगता है कि ये कोई जनतंत्र के लिए अच्छी बात नहीं है. अधिवेशन बढ़ाने की हमने मांग की. किसानों के प्रश्न है, कामगारों के हैं, हमारे माँ बहनों के प्रश्न है, बेरोजगारों के हैं, दीन दुर्बल शोषित वंचितों के प्रश्न है, घरकुलों के अभी तक पैसे नहीं आए, धड़क सिंह चनवीर के पैसे नहीं आए, धान का बोनस नहीं मिला, कितनी समस्या है.
सर, अगर प्रस्ताव आता है कि एक आम सहमति से किसी को अध्यक्ष बनाया जाए.
आणि या सगळ्या घडामोडीनंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. पहा फक्त news18 lokmat.